नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण ऊसातील आंतरपीक याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण जे आंतरपीक ऊसामध्ये घेतलेलं आहे हे तुम्ही पाहू शकता, बीट या आंतरपिकाची आपण ऊसामध्ये लागवड करून घेतलेली आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, बीट तयार होत आहे खाली. ऊसाची सरी जी आहे आपण 5 फुटाची सरी सोडलेली आहे. 5 फुटाची सरी सोडून 3 काकऱ्या बेडच्या वरी आपण बीटाची लावून घेतलेली आहेत. हे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने 3 काकऱ्या वरील बाजूने बेडच्या वरील बाजूने आपण लावून घेतलेली आहे. आणि ऊसाचं जे आपण वाण निवडलेलं आहे ते म्हणजे 86032 गोल्ड या व्हरायटीची आपण ऊस लागवड केली आहे. ऊस लागवड केल्यानंतर ऊस जी आहे आपला उगून आल्यानंतर आपण हे बीट लावलेलं आहे. आणि 3 सऱ्या प्रत्येक बेडवर 3-3 सऱ्या अशा पद्धतीने आपण हातानं ह्याची लागवड केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने जे आपलं बीट आहे उगवून आलेलं आहे. तर हे अशा तऱ्हेचे आपण ऊसामध्ये आंतरपीक जे आहे घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला ह्याच्यातून चांगला फायदा होऊ शकतो. आणखीन पलीकडल्या प्लॉटमध्ये आंतरपीक म्हणून आपण उडीद तिकडे पण मी तुम्हाला दाखवेन जाऊन. तर असे वेगवेगळे आंतरपीक आपण जी आहेत ऊसामध्ये घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला ऊसासोबत दुसरं पण पीक आंतरपीक म्हणून घेता येतो. आणि तिकडे एक पलीकडला साईड, तिकडे पलीकडे एक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आपण मेक्सिकन हरभऱ्याची पेरणी केलेली आहे. याला पाण्याचं नियोजन म्हणजे ह्याचं रेनपाईपच्या सहाय्याने आपण याचं पाण्याचं नियोजन आपण रेनपाईपच्या माध्यमाने केलेलं आहे. याच्यामध्ये आपण रेनपाईप लावून पाणी आंतरपिकाला देत असतो. आणि इकडे बीट झाल्यानंतर ह्या साईडला आपण उडीद आंतरपीक पेरलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. उडीद पण खूप छान उगवून आलेला आहे. हे उडीद आपण 2 काकड्या लावून घेतलेल्या आहे ऊसावर. ऊसाचा जी बेड आहे आपला त्या बेडवर 2 काकड्या अशा पद्धतीने आपण नळाच्या साहाय्याने पेरून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने जे उडीद आहे आपलं ते उगवून आलेलं आहे.
तर आता उडीदचं वाण म्हणजे <clears throat> उडीद जे आपण पेरलेलं आहे ते हे तुम्ही पाहू शकता, वेस्टर्न अखंड रिसर्च उडीद बीज हे आपण पॉकेट आणून उडीद पेरलेलं आहे. तर हे पॉकेट जे आहेत 1-1 किलोचे पॉकेट आहेत. तर अशा पद्धतीने आपण आंतरपीक म्हणून उडीदसुद्धा पेरलेला आहे ऊसामध्ये. तर ऊसामध्ये आंतरपीक घेणे खूप योग्य असते आणि आपल्याला ह्याच्यातून उत्पन्न पण चांगला भेटतो. आणि हे आंतरपीक घेतल्यामुळे आपलं जे ऊस आहे ते स्वच्छ असतो, कारण की खुरपण करून आपण मध्ये जास्त गवत होऊ देत नाही आणि आपल्याला ह्याच्यापासून भरघोस उत्पादनसुद्धा मिळणार. आता हे 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर हे जे आपण आंतरपिकं जी पेरलेली आहेत 3-4 महिन्यामध्ये हे सगळे निघून जाणार. नंतर आता हे आंतरपीक निघाल्यानंतर आपण ह्याला ही जी सरी आहे ह्याला आपण कुळव मारून ऊसाला माती लावून घेणार. नंतर आपली सरी इथून पडणार. हे आपलं आंतरपीक निघून गेल्यानंतर आणि नंतर ऊस मोडून गेल्यानंतर आपण खोडव्यातसुद्धा आंतरपीक घेता येतो. आणि आंतरपीक खोड्यामध्ये आंतरपीक घ्यायचं म्हटल्यावर आपल्याला सरी जी आहे 5 फुटाची असणे खूप गरजेचे आहे. 3.5-4 फुटाची सरी असल्यावर आंतरपीक त्याला पसरण्यासाठी जागा कमी भेटते, म्हणून 5 फुटाची सरी असावी, जेणेकरून आपल्याला 3 वर्ष सलग आपल्याला आंतरपीक ऊसामध्ये घेता येतो. या साईडला आपली तैवान पिंक पेरूची बाग आहे, हे पण व्यवस्थित फुटून येत आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि त्या साईडला हिच्या अगोदर छाटलेली ती पलीकडली बाग ती पूर्ण फुटून आली आहे. आणि आता हिकडली जी राहिलेली बाग आहे 4 एकर, त्याला आपण परवा दिवशीपासून म्हणजे आज दिनांक आहे 24, 26 तारखेला आपण ह्याची छाटणी चालू करणार. 2-3 दिवसामध्ये ह्याची छाटणी कंप्लीट होणार. आता ही जी आपण शेणखत जी मध्ये टाकून घेतलेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे शेणखत जी आहे ह्या साईडच्या बागेला इकडल्या ही छाटणी झालेल्या बागेला आपण हे पूर्ण टाकून घेणार आणि टाकून घेतल्यानंतर अजून एकदा ह्याला माती लावून घेणार सरी मारून. नंतर याचं काम झालं. नंतर नंतर त्या पलीकडल्या बागेला छाटणी केल्यानंतर त्याला त्याच्यासाठी वेगळं ढोसारणार.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपण तर आतापर्यंत ऊसामध्ये उडीद, हारबरा, नंतर बीट, कांदा, लसूण आणि मिरची पण लावलेली आपण त्या साईडला मिरची, अजून गहू, हे 6-7 पिकं आंतरपीक म्हणून आपण घेतलेली आहे आतापर्यंत. ह्याच्यापेक्षा अजून कोणते चांगले उत्पन्न देणारे आंतरपिकं जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, ते पण आपण लावण्याचा प्रयत्न करू. फुलगोबी, गट्टागोबी, तरी 10-12 पिकं जी आहे आंतरपीक म्हणून घेता येतात. जी उंच जाणारी जी आंतरपिकं आहेत, जसं की ज्वारी, तूर तर घेता येणार नाही मध्ये, ज्वारी वगैरे जी उंच जाणारी जी आंतरपिकं आहेत ती घेता येत नाहीत, कारण की त्यामुळे ऊसाला खूप मोठं नुकसान होऊ शकतो. जे 3-4 महिन्यामध्ये निघून जाणारी जी आंतरपिकं आहेत ते आपण ऊसामध्ये घेऊ शकता आणि घ्यावे, जेणेकरून आपल्याला ऊसाचा जी खर्च आहे ते खर्च निघू शकतो किंवा चांगला जर भाव लागला तर आपल्याला चांगलंच प्रॉफिट भेटू शकतो. म्हणून ऊसामध्ये आंतरपीक प्रत्येक शेतकऱ्यांनी घ्यावे असे मला वाटते. तुमचं काय विचार असेल तर तुम्ही ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्या साईडला तुम्ही पाहू शकता, 2.5 फुटावर 2.5 फुटावर आपण मिरची पण लावून घेतलेली आहे. हे मिरचीचे झाडं तुम्ही पाहू शकता. हे त्या साईडला आपण तैवान पिंक पेरू बागेमध्ये हे मिरची लागवड केली होती. त्याच्यामध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेन. पेरू बागेमध्ये आपण नवीन प्लॉट केलेला आहे. तिकडं आपण पेरू बागेमध्ये कलिंगड लागवड केलेली आहे आणि कलिंगडमध्ये 5-5 फुटावर एक एक मिरचीचं झाड, ही रोपटं जी आहे मिरचीचं ती लावून घेतलेलं आहे. कलिंगड निघून गेल्यानंतर नंतर ती मिरची चालणार. तर त्याच्यामध्ये थोडी मिरचीचं जे रोप आहे ती उरलेलं होतं, म्हणून आपण इकडे एक 10-12 काकरे लावून घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.